श्री स्वामी समर्थ स्वामी समर्थ अनुभूती या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी सेवेकरी असतील, स्वामी भक्त असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजचा अनुभव हा खूप म्हणजे खूप छान असा आहे. हा कॅन्सरचं पेशंट आहे आणि अगदी शेवटच्या स्टेजला त्यांचा कॅन्सर गेलेला होता, तर त्यांचा हा अनुभव आहे. त्यामुळे हा अनुभव तुम्ही शेवटच्या शेवटपर्यंत पहा की जेणेकरून आपल्या स्वामींची लीला किती अगाध आहे, आपल्या सेवेची लीला किती अगाध आहे ते या अनुभवातून तुम्हाला पाहायला मिळेल. तर त्या ताई बार्शीवरून आहेत. कापकर ताईंचा हा अनुभव आहे, त्या बार्शीवरून आहेत. तर त्या ताई म्हणतात, मी पाच वर्षांपूर्वी बत्तीसाव्या वर्षी मला कॅन्सर झाला होता. तर माझ्या शरीरात कॅन्सरच्या सात गाठी होत्या. सतत केमे केमोथेरपी झाली होती किंवा चालू होती. आतापर्यंत आठ वेळा रेडिएशन पण झाले होते. पंचवीस वेळा सी टी स्कॅनसुद्धा झाले होते. सहा वेळा पी टी स्कॅन पण करावे लागले होते. मी वर्ष दोन हजार पाचपासून श्री स्वामी समर्थ महाराजांच्या यांची जी माझ्याकडून सेवा होईल तशी करत असे. मला सर्वात वरच्या स्टेजचा कॅन्सर झाला होता. मला या जीवघेण्या आजारातून मुक्त करा म्हणून मी रोज श्री स्वामी समर्थ महाराजांचा धावा करायची व जमेल तशी सेवा करायची. अकोला येथील डॉक्टर मंत्री यांच्याकडे गेल्या पाच वर्षापासून उपचार घेत होती. मी फक्त श्री स्वामी समर्थ महाराजांना हाका मारायची, कारण माझी तब्येत खूपच खराब झाली होती. पदरात दोन लहान मुले आहेत. प्रचंड अशक्तपणा आल्याने कुठलेच घरकाम होत नव्हते. माझे पती शेतकरी आहेत, त्यामुळे उपचाराचा खर्च परवडत नव्हता. सर्व केस गळाले होते. वजन फक्त चाळीस किलो झाले होते. दररोज श्री स्वामी समर्थ महाराजांच्या फोटोकडे पाहून माझ्या मुलाचं कसं होईल म्हणून मी रोज खूप रडायची. चार महिन्यांपूर्वी अगदी थोडी बरी सेवा झाल्यावर काही दिवसानंतर मला सेवा मिळाली. त्या क्षणाला पुण्यातील सरांनी सांगितले की त्या सरांनी मला एक विश्वास दिला की ताई, एवढी सेवा आपल्या श्री स्वामी समर्थ गुरुमाऊलींचे नाव घेऊन श्रद्धेने करा, तुमचं सगळं चांगलंच होईल. अकोला येथे आलेल्या दिंडोरी प्रणित श्री गुरुपीठ त्र्यंबकेश्वर येथील डॉक्टरांनी मला आपल्या मार्गातील काही औषधे घेण्यास सांगितली होती. ती मी घेत होते. ती पुढील ती अशी आहेत की सप्तरंगी काढा घेणं, रानभेंडीची मुळी मधातून किंवा गोमूत्रातून घेणं, आरोग्यवर्धक काढा व दशमूळ काढा दोन दोन वेळा जेवणानंतर व आरोग्यवर्धिनी वटी, गुडूची गुडूची वटी दोन दोन गोळ्या जेवणानंतर घेणं, असं ह असं एवढं माझं रोजचं रुटीन असायचं.
आज चार महिन्यानंतर सांगायला खूप खूप आनंद होतोय की आपल्या दिंडोरी प्रणित स्वामी सेवा मार्गात ही औषधे व जी सेवा सरांनी मला सांगितली होती त्याने मला खूप म्हणजे खूप शंभर टक्के फरक पडला आहे. मागच्या महिन्यात मंगळवारी मी अकोला येथे तपासणी करून घेतली आहे. अत्यंत आनंदाची व आश्चर्याची गोष्ट अशी आहे की डॉक्टर मंत्री यांनी म्हटले आहे की आता तुमच्या शरीरात कसलाही प्रमाणात कॅन्सर राहिलेला नाही. तसे सर्टिफिकेटसुद्धा मला दिले आहे त्यांनी. मी आजही गुरुमाऊली यांनी हितगुज मार्गदर्श मार्गदर्शनातून सांगितलेली सप्तरंगी काढा व सुवर्ण जल रोजच रोज घेत आहे. त्यामुळे अगदी ठणठणीत आहे. अशक्तपणामुळे मला आता फक्त रोज दोन गोळ्या सुरू आहेत. मी आता घरातील सर्व कामे पूर्ण करते, शेतात काम करते. त्यावेळी जेवण पण जात नसायचं, पण आता मी पूर्णपणे जेवते. मी आता अगदी ठणठणीत आहे. पुन्हा परत एकदा मनापासून धन्यवाद आपले श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली तुमचेसुद्धा. माझ्या या सेवेच्या अनुभवाचे ऑडिओ रेकॉर्डिंगसुद्धा त्या सरांकडे उपलब्ध आहे. माझे सर्वांना हात जोडून नम्र विनंती आहे की तुम्ही तुमच्या जवळच्या दिंडोरी प्रणित स्वामी सेवा स्वामी समर्थ सेवा केंद्रात किंवा दिंडोरी येथे जाऊन आपल्या कुठल्याही प्रश्नांवर, समस्येवर सेवा उपाय घ्यावेत. ती सेवा, उपाय, औषधे साक्षात स्वामी समर्थ गुरुमाऊली यांनीच दिलेली आहे अशी नितांत श्रद्धा ठेवून आपल्या दिलेली आपल्याला जी सेवा दिलेली आहे ती मनपूर्वक करावी. तुम्ही शंभर टक्के दुःखमुक्त, संकटमुक्त व्हाल असं मी माझ्या अनुभवाने सांगू शकते. सेवेचा प्रचार प्रसार करा. दिव्याने दिवा लावावा. परमपूज्य गुरुमाऊलींच्या पवित्र चरणी श्रद्धा भक्ती ठेवून सेवा करावी. श्री स्वामी समर्थ गुरुमाऊली कृपाआशीर्वादानेच मला जीवदान लाभले आहे. हे सर्व केवळ आणि केवळ त्यांच्याच असीम कृपेचे फळ आहे असे म्हणता असे मी खरंच मनातून सांगते आणि मी माझा अनुभव इथेच थांबवते. मी सर्व स्वामी भक्तांना एकच सांगू इच्छिते आणि मी आलेल्या मला स्वतःच्या अनुभवावरून पण एकच सांगू इच्छिते की तुम्हाला कसलाही प्रश्न असू द्या, तुम्ही जर गुरुमाऊलींच्या दिंडोरी प्रणित दरबारात तुमचा प्रश्न घेऊन गेलात तर तिथून तुम्हाला नक्की, तुम्ही जाताना जरी रडत जात असाल तरी दिंडोरी दरबारातून तुम्ही हसतच माघारी याल आणि तुमचा प्रश्न शंभर टक्के तिथेच मार्गी लागलेला असेल. ही माझी खात्री आहे, हा माझा अनुभव आहे. तर पहा, ह्या कापकर ताईंच्या अनुभवातून तुम्हाला एक समजलं असेल की त्या ताई अक्षरशः शेवटच्या स्टेजला, म्हणजे जे म्हणतात ना कॅन्सरची सगळ्यात म्हणजे ज्याच्यावर काही विलाज चालत नाहीत किंवा त्याच्यावर काही औषधं बनलेली नाही आहेत किंवा त्याच्यावर काहीच काहीच उपाय नाही आहेत असा कॅन्सर त्यांना झालेला होता. आणि त्या कॅन्सरमधून त्या कॅन्सरमधून आज त्या एवढ्या ठणठणीत झालेल्या आहेत की फक्त आणि फक्त स्वामी समर्थ महाराजांच्या सेवेने आणि जी त्यांना दिंडोरी दरबारातून जी काही औषधं दिलेली होती, जे आयुर्वेदिक म्हणतात काढा वगैरे, ती औषधे घेऊन त्या फक्त आणि फक्त चार महिन्यामध्ये त्यांचा कॅन्सर बरा झाला होता. त्या अक्षरशः दोन हजार पाचपासून स्वामी सेवेत आहेत, पण त्या कॅन्सरने इतक्या ग्रस्त झालेल्या होत्या, इतक्या ग्रस्त झालेल्या होत्या की अक्षरशः त्या स्वामींपुढे प्रार्थना करायच्या की मी गेल्यावर माझ्या मुलाचं कसं होईल. म्हणजे त्यांना गॅरंटी नव्हती की मी कधी जाईल किंवा नाही, म्हणजे माझं मरण कधी पण मला येऊ शकतं, इतक्यापर्यंत त्यांना त्रास व्हायचा. पण त्यांची सेवा वायाला गेली नाही. स्वामींनी त्यांच्या सेवेचं फळ दिलं म्हणजे दिलं. अक्षरशः स्वामींनी हे दाखवून दिलं की तुझा कॅन्सर बरा होण्या इतकं पण नव्हता, तरी पण त्यातून तू बरी झालीस आणि आज तू तुझं आयुष्य चांगल्या पद्धतीने जगत आहेस. म्हणजे साक्षात स्वामी महाराज आपल्याला खरंच खूप म्हणजे खूप असं इतकं जीवदान आणि त्यांची सेवा जर आपण खरंच मनापासून केली तर आपली से म्हणजे आपण जी सेवा करतो ती कधीच वायाला जात नाही. त्यामुळे ती कोणतीही सेवा असू द्या, तुम्ही फक्त मनापासून करा. आणि तुम्हाला जर काही प्रश्न असतील तर तुम्ही सरळ त्र्यंबकेश्वरला दिंडोरी प्रणित येथे तुम्ही तुमचा प्रश्न घेऊन जा, किंवा तुम्ही तुमच्या शेजारी जर एखादं केंद्र असेल, मठ असेल तर तिथेही तुम्ही तुमचा प्रश्न मांडू शकता. कारण स्वामी महाराज त्या सेवेला, तुमच्या प्रश्नाला जे उत्तर असतं ते फक्त आणि फक्त स्वामी महाराजांना माहिती असतं. मग ते ते कुठेही असू द्या, तुम्ही एखाद्या दिंडोरी प्रणीतच्या केंद्रात जरी विचारलं तिथूनही तुमचा प्रश्न नक्की सुटतो. तुम्ही फक्त स्वामींवर विश्वास ठेवा, श्रद्धा ठेवा, तुमचा प्रश्न शंभर टक्के मार्गी लागल्याशिवाय राहत नाही. ह्या ताईंच्या अनुभवावरून तुम्हाला हे समजलंच असेल, कारण हा सत्य अनुभव आहे आणि ह्या ताई खरंच खूप ग्रासलेल्या होत्या. तर ह्या कापकर ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.